जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
माजी आमदार प्रभाकर घारगे यांचा वाढदिवस व भव्य शेतकरी मेळावा मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा. सातारा सांगली विधानसभा परिषदेचे माजी आमदार पडळ येथील खटाव मान ॲग्रो साखर कारखान्याचे संस्थापक श्री प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा मध्यवर्ती बँक व खटाव मान साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक अठरा रोजी दुपारी दोन वाजता पळशी येथे भव्य अशा शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. प्रभाकर घारगे साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शेतकऱ्यांसाठी आध्यात्मिक शेती, फळबाग, ऊस, आले लागवड यासाठी सुधारित तंत्रज्ञान, ऊसाची सुधारित वाढ, त्यांना लागणारे औषधे व त्यावर येणारे रोग इत्यादी संबंधित सर्व माहिती बारामती येथील के व्ही के चे मुद्राशास्त्रज्ञ तथा कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञ डॉक्टर विवेक भोईटे यांनी शेतकऱ्यांना महत्त्व पटवून दिले व चित्रीकरणाद्वारे औषधे, खते, पाणी पुरवठा किती प्रमाणात द्यावा यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे यांनी आपली सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणकोणती कामे करते व अत्याधुनिक शेती करणाऱ्या शेतकरी यांच्यासाठी व इथून पुढे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान म्हणजेच ए आय वापरणाऱ्या शेतकऱ्यांना बँक दहा हजार रुपये अनुदान देणार आहे. त्यामुळे ते म्हणाले, शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड, बियाणे व पाण्याचे योग्य प्रकारे नियोजन केले तर एकरी दीडशे टन ऊस उत्पादन आपणास घेता येईल व आपल्या वार्षिक उत्पन्नात वाढ होईल. तसेच राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील यांनीही ऊस शेती व अत्याधुनिक तंत्रज्ञान याविषयीची संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना दिली व महाराष्ट्र सरकार या योजना राबवण्यासाठी व शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष देण्यासाठी कटिबद्ध राहील. कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाचे ज्ञान अवगत करून दिले व त्याद्वारे ऊस उत्पादन वाढवण्यास सांगितले. त्यासाठी काही अडचण आली तर खटाव मान ॲग्रो साखर कारखाना आपल्याला संपूर्ण सहकार्य करेल अशी ग्वाही दिली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांनी माजी आमदार प्रभाकर घारगे यांचा यथोचित सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी राज्यसभा खासदार नितीन काका पाटील, कराड उत्तर आमदार मनोज घोरपडे, अनिल देसाई, प्रदीप विधाते, डॉक्टर राजेंद्र सरकाळे, डॉक्टर विवेक भोईटे, खटाव तालुक्यातील आजी माजी सोसायटीचे चेअरमन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, जिल्हा बँकेचे पदाधिकारी, खटाव तालुक्यातील सोसायटी सदस्य व चेअरमन, शेतकरी संघटनेचे राज्य प्रभारी श्री अनिल पवार, परिसरातील शेतकरी व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.